प्रतीक दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली पिस्तूल बाबा आणि तो कोण आहे?
किरण, घरचीच गाडी आहे, घरची गाडी.
घरची गाडी पळाली का? छान गुलाल घेतला. मला वाटतं अं, राहुल भोईरने आवाज दिला. खरोखर भरपूर दिवसानंतर गाडीचा गुलाल झालेला आहे.
हो,
अं, घरच्या गाडीचा काय बोलाल?
घरचीच गाडी आम्ही पळवतो. आम्हाला घरच्या गाडी गाडीनंच गुलाल आहे आम्हाला भरपूर. आता आम्ही तिसरा गुलाल झाला लगातार, म्हणजे घरची गाडी पारलात ना गुलाल. आम्ही विचार केला आज तर नियोजन नव्हता कोणाचाच, आम्ही पाचच जण आले आहोत. दर्शन, संकेत, पवन आणि प्रणव, आम्ही पाच जण फक्त आले आणि एक शेट आमचा. आणि पाचच पोरं, कोणच नव्हती पोरा. तर एकच किरण घेऊन चाललेलो, तर पिस्तूल मेलो चला घेऊन जाऊ. तर आठ नियोजन झाला, तर आम्हाला खानावकर जोड होतं, तर घासंगसमध्ये झाली गाडी आपली.
आणि बघा घरच्या गाडीचा गुलाल म्हणजे महत्त्वाचा गुलाल. आज मुंबई बिंजोरला जे आपण घरच्या गाड्या पळतात नक्कीच मालकाचं नाव उंचावतंय. आणि मला वाटतं आज तुमचा पिस्तूल आहे, मला वाटतं खूप मोठा काल त्यांनी गाजवलेला आहे. आज घरच्या गाडीचा हा किरण किरण विषय सांगा ना. किरण माहीत
किरण आता ज्या मधीन स्टार्टिंगला गाडी पालायची नाच्या किरण गाडी पालायची, लगातार एकवीस गुलाल घेतलेला घरच्या गाडीने. कोणती पण मोठी गाणं गाडी असो, आम्हाला तीन तीन चार चार दिवस आम्ही नाव ठेवायचं, अड्ड्यान पण नाव ठेवायचं तवा, पण जोड नसो, बॅनरवर पण नाव सोडायचो आम्ही, पण जोडत नसो होईल,
जेव्हा बंदी होती ना, बंदीच्या काळात अख्खा गाजवून ठेवले. जेवढं टॉपचं होता बंदीला तेवढं मारलं घरच्या गाडीवर.
सर्व ठोकलेलं घरच्या गाडीवर.
घरच्या गाडीवर. अ,
आणि आम्हाला घरच्या गाडीचाच खेळ आम्हाला आवडतं. आम्ही पायऱ्यां कधी पलत नाही. आम्हाला वाटला पायऱ्या नियोजन करायचंय तर करतो, ना तर घरच्या गाडीनंच करतो. ना तर नियोजन करायचं असेल तर आमचं आम्हीच करतो. तर कोणचा असा पायऱ्या असेल तर आम्ही त्याच्यानं जास्त जास्त इंटरेस्ट नाही घेत.
कारण आज पायऱ्यांना पण खूप साऱ्या अडचणी येतात. नक्कीच घरची गाडी केली म्हणजे आपल्याला मैदानामध्ये जाणं एक चांगलं असं म्हणजे अतिशय चांगलं असं शक्य होतंय की त्याला मैदानामध्ये जायचं, घरच्या गाडीवर नाव फिरवायचं किंवा नाव द्यायचं. आज मुंबई बिंजोरचा चांगला खेळ चाललाय. तुमच्या काही पूर्वीच्या आठवणी सांगा ना, जो बंदीचा काल
आता आम्ही आत्ताच्या कंडिशनला मागच्या सीझनला आम्ही भरपूर जणांना वरती नेलं आणि आता आम्हाला बैला द्यायला आता कारण सांगतात नियोजन झाले, हे झाले. आज ना उद्या आमचे पण दिवस येतात, हाताचे बोटे सारखी नसतात. सर्वांशी गाडी केलो, प्रेमात केलो, पण जई जे आम्हाला बैला नाही ना दिली त्यांच्यावर आम्ही नाव चढवणार. आज आम्हाला गुलाल चौ तिसरा गुलाल आहे. हळूहळू आम्हाला जशी आमची वाटेल, आम्हाला नियोजन वाटेल तसं आम्ही नियोजन करणार. जे आम्हाला बैला नाही भेटली त्यांच्यावर आम्ही पहिले नाव चढवणार. हे आमचा आमच्या पोरांच्या नियोजनार्थच आहे. आम्हाला भरपूर जण आहे, आम्ही भरपूर जणांना बैला मागली. आताच्या कंडिशनला ते नंबरमध्ये पळतात बैला, पण आम्हाला सांगतात की नियोजन झाले, तीन मैदानं झाले, चार मैदान झाले, पण बैल काय बैलाचं नियोजन नसतोच झालेला. फक्त आज सांगतो आपण याच्याशी नियोजन झाले ना, उद्या दुसऱ्या बैला पळायला लगेच दुसऱ्या दिवस पळतो बैल.
म्हणजे कुठेतरी एक खोटेपणा चाललाय असं म्हणजे.
हो, खोटेपणा तर भरपूर आहे या क्षेत्रात, पण मी पणा कधी करू नका या क्षेत्रात. आज आपला बोलतो, उद्या दुसऱ्याचा पण पळणार आहे. आणि गर्विष्ठपणा या क्षेत्रात केला ना, आज ना उद्या सगळ्यांचे दिवस येतात.
बरोबर आहे,
तेव्हा आपले बैल पळेल ना तेव्हा समजायचा का गर्विष्ठपणा काय असते तेव्हा.
बरोबर आहे. आणि बाबांनी खूप मोठा काल गाजवलाय, बंदीचा काल गाजवलाय, सांगा ना थोडीशी माहिती.
आम्ही शेलूच्या मैदानात तर आम्हाला हारत नव्हती माहीत एक प्रकारे. आम्ही शेलूला इथून साठ किलोमीटर जायचो, आम्हाला हारत नसं माहीत. आम्ही शेलूला भरपूर गाड्या टॉपच्या गाड्या खेळलो, सगळ्या गाड्या पराभव केला आम्ही. सर्व आमच्या प्रेमाच्या शर्ती असतात. आणि आमची यंग यंगच पिढी आहे म्हणजे भरपूर.
आणि तो
आम्ही वीस पंचवीसशे गटातली पोरं आहे. आमचं शेठ फक्त आम्हाला आधारस्तंभ आहे.
बरोबर आहे.
आणि तो वासरू असतानापासून म्हणजे वासरू सोडून आम्ही नाव नाही सोडला कधी, ओपन मध्ये नाव सोडलंय आम्ही. बैल दाखवून वासरू टाकायचो ओपनला, हा त्याचा इतिहास आहे.
ब इतिहास खूप चांगला इतिहास आहे. म्हणून तर बघा आज मुंबई बिंजोरला कधी पण अं, मैदानामध्ये पिस्तूल किंवा बाबा असं नाव घेतलं जातोय, तर नक्कीच त्यांनी एक खूप मोठा इतिहास रचलेला आहे. आज तुमच्या दावणीचाच बैल पळतोय किरण म्हणून, बघा सोबत घेऊन चालतोय. तर नक्कीच येणाऱ्या कालामध्ये आता तुम्हाला पायऱ्यांच्या मागण्या आहेत, तुम्ही सांगितलं पायऱ्यांच्या अडचणी पण होतात, तर तुम्ही पायऱ्या देणार का कोणाला?
हो, आम्ही सर्वांना आम्हाला ब- आमचे कोण बैल मागणार, आम्हाला वाटला नियोजनात बैल आहे तर आम्ही शंभर टक्के बैल देणार. कारण का आज आपला बोलतो उद्या त्याचा पण पळणार आहे. आणि नियोजन तर आमचं आम्ही सगळी पोराच करतो. जास्तीत जास्त आम्हाला दोघांना फोन येतात, हा दर्शन काकडे आणि मी प्रतीक शेलके दोघांनाच फोन येतात भरपूर, का बैल कोणाचा काय नियोजन आहे तर आम्हीच करतो. शेटला पण फोन आले तरी शेट आम्हालाच विचारणार कुणाला बैल दिले काय दिले काय, ते सर्व सांगणार आम्हाला.
अं, दावणीला ज्या वेळेला आला त्यावेळेला विचार केला का मुंबई बिंजोरला इतकं नाव करून राहील आपण?
दावणीला बैल आलता तेव्हा आम्ही वासरू घेतलेला, खाली बसायचा, सोडायला गेलो ना कोरा बैल आणलेला, सोडायला गेलो ना तर खाली बसायचं, यांनी शिकवलं हाच बैल यो ना नाचा याही शिकवलं याला.
बारा बैलाला तर यो आणि नाचा.
आणि मुंबईमध्ये तर आम्ही नंबरमध्येच खेळायला लागलेलो तेव्हा हा आम्हाला रुटीनला लागला ना तर नंबरमध्येच खेळायला लागलो.
आणि आम्ही अशी भरपूर बैला वासरा शिकवलेत. आज मथुर बोलतोय, मथुरची पहिली बिंजोर आमच्या नाच्याच्या कारण झाल्या, पहिला गुरु येतो मथुरचा, नाचा आमचा.
बरोबर आहे.
आणि आम्हाला कधी पण बैल मागला ना शुभम कुम फेऱ्याला शर्तीला तर मथुर जास्तीत जास्त कुणाला भेटत नाही, कारण का त्याला ट्रोल जास्त आहेत त्या बैलाला, बघून काय जास्त भेटत नाही. जसा आमचा बैल पळायला लागेल तेव्हा आम्हाला शंभर टक्के आम्ही बैल मागू शुभम कुन, ते आम्हाला देणार सुद्धा.
आणि ते देणार सुद्धा.
आम्हाला कधी पण फेऱ्याला बैल मागला ना का शुभम आम्हाला बैल पाहिजे, गौरवला आम्ही फोन करतो का आम्हाला असा असा बैल फेरायला पाहिजे, तर आम्हाला बैल देतात ते फेरायला लगेच देतात एक शब्द. आणि मथुर फेरायला भेटणं पण भरपूर जणांना मुश्किल आहे फेरायला पण.
आणि कुठेतरी मला वाटतं पाऊस काल्यामध्ये मीच एक फेरा शूट केला होता तुमचा मथुरसोबत, खूप छान फेरा पळालेला.
हा
नक्कीच मला वाटतं येणारा काल सुद्धा आज तुमचा जो नाच्या पलतोय किंवा बाबा पलतोय, नक्की त्याचा पण खूप मोठं नाव होणार आहे येणाऱ्या कालामध्ये. आतापर्यंत खूप मोठं नाव केलं आहे तुमचं, अजून काय अपेक्षा असतील तुम्हाला?
आता अपेक्षा तर काहीच नाही बैलांकडून, अपेक्षा तर आता आम्हाला गुलाला गुलाल आहे आम्हाला असं चालतं चालतं. आणि सर्वांशी आम्ही प्रेमात शर्ती गेलतो.
अ, दावणीला आता पलतोय हा, तर नंतर काही पूर्व अजून दावणी चालवायचा विचार?
चाल प्रयत्न तर चालू आहेत, खरेदी तर करणार आम्ही, आमचं नियोजन तर आहे, फक्त आम्ही थोडं थांबलोय.
बरोबर आहे. आज पनवेल परिसर झाला किंवा मलंगगड परिसर झाला, ठाणा परिसर झाला, खूप चांगली मैदानं होत आहेत आणि प्रत्येक मैदानामध्ये तुमची उपस्थिती असते.
आम्ही तो उपस्थित असतो, पण आता एक महिना आम्ही थोडा बसलेलो, कारण का आम्ही नियोजन नसं होत आमचं. आता घरच्या गाडीचा ओल्याचं मैदान होतं मगून नियोजन केलं आम्ही, तर इथं का गुलाल झाला आम्हाला.
आज गाडीवर ड्रायव्हर बसवलेला सांगा.
आम्हाला आमच्या गाडीवर ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर असायचा, आता पण बसवतो आम्ही. आज सूरज ड्रायव्हरला आम्ही आवाज दिला का सूरज ड्रायव्हर आम्हाला गाडी हाकल, तर सूरज ड्रायव्हर बोलला चालून येतो. बोलले की एक शब्दावर डायरेक्ट गाडीवर बसायला आला. बाबू ड्रायव्हरला गाडी होती मगून तो बसला नाही.
म्हणजे छान गाडी पळवली त्यांनी सुद्धा.
हो, छान गाडी पलवली.
चालेल, धन्यवाद. आणि असाच गुलाल घेत राहा घरच्या गाडीचं पण. आणि जरी तुम्हाला कोणी पैरे नाही दिलं पण तुम्ही द्यावा, कारण तुम्ही एक माणुसकी दाखवा.
आम्ही तर शंभर टक्के बैल देणार सर्वांना, बैलाचा काही प्रश्न नाही. बैल आज आपला बोलतो, उद्या त्यांचा पण पळणार आहे.
चालेल, धन्यवाद. आणि कायम गुलालात राहा. माझ्या चॅनल करून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद,
तुम्हाला पण आम- आमच्याकडून ग्रुपकडून तुमच्या चॅनलला शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचे तुम्हाला अं, शंभर के झाल्याबद्दल.
धन्यवाद. चालेल. आणि तुमच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलचा एक प्ले बटन सुद्धा सिल्वर आला, तो सुद्धा तुमचा सर्वांचा आशीर्वाद होता म्हणून ते आपण शक्य करून दाखवलं.
ते.
तुमचा पुरा मनापासून अभिमान.
धन्यवाद.